नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका अचानक बंद होत आहे, म्हणून या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर ही मालिका का बंद करण्यात येत आहे याचं नुकतंच कारण समोर आलेलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीने काही दिवसांपूर्वीच दोन नवीन मालिकांची घोषणा केली. त्यातील एक म्हणजे लपंडाव ही मालिका आणि दुसरी म्हणजे अजय पुरकर यांची नशीबवान ही मालिका. या दोनपैकी एक मालिका दुपारी प्रसारित होणार आहे, तर दुसरी मालिका रात्री 9 वाजता प्रसारित होणार आहे. मात्र या मालिकेसाठी 9 वाजता लागणारी थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका निरोप घेणार आहे. मात्र प्रेक्षक स्टार प्रवाहच्या या निर्णयावर नाराज आहेत. TRP यादीत TOP 3 मध्ये असलेली मालिका तुम्ही अचानक का बंद करत आहात, असा प्रश्न आता प्रेक्षक विचारताना दिसतायत. त्यात नशीबवान ही मालिका कोठारे विजन्सची असल्यामुळे त्यांना प्राईम टाइम देण्यासाठी चांगली सुरू असलेली मालिका बंद करत असल्याचं नेटकऱ्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेवरती अन्याय होत आहे, असं देखील प्रेक्षक म्हणत आहे. तर एका नेटकऱ्याने लिहिलं, रिमेक आहे तर पूर्ण स्टोरी तरी दाखवा, अजून खूप काही बाकी आहे आणि मध्येच बंद करताय. दुसऱ्याने लिहिलंय, अजून मानसी तेजसची स्टोरी नाही दाखवली आणि संपवायला निघाला सिरियल. ज्या मालिका संपवायला पाहिजेत त्या वर्षानुवर्ष सुरू ठेवल्यात. स्टार प्रवाहची नेमकी अडचण काय आहे? तिसऱ्याने लिहिलं, पण इतक्या लवकर का संपवताय? ज्या सिरियलमध्ये काही स्टोरी नाहीये ती अबोली किती वर्ष सुरू आहे, पण ही चांगली मालिका लगेच संपवताय, हा चुकीचा निर्णय आहे. आणखी एकाने लिहिलं, कोठारेंच्या प्रोडक्शन हाऊसची नवीन मालिका आहे म्हणून संपवताय. TOP 3 मध्ये असूनही किती वाईट आहे हे. बाकी पाणी टाकून वाढवल्या त्या काही नाही बंद करत. मुरांबा, अबोली अजून किती वर्ष सुरू ठेवणार, असं प्रेक्षकांनी विचारलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.